Hello मित्रांनो, welcome to my new blog. तर आता मम्मीला मी सोडायला चाललो आहे. तिचं आता ट्रेनिंग आहे इलेक्शनचं आणि आणि फोर व्हीलर नाही आहे. पप्पा गेलेत ऑलरेडी ट्रेनिंगला, पप्पा सासवडला गेले, तिथंच आहे वडगावला. मग वडगावला सोडून येऊयात मम्मीला. चला जाऊयात. आता मी आलो इथं सिंहगड कॉलेजला. आहे बघा, पूर्ण गर्दी आहे इथं, खूप लोक आलेत. ऑल the best, training चांगलं कर. तो चला जाऊयात घरी. मम्मीचं झालं आहे आज इलेक्शनचं ट्रेनिंग, तर त्यांनी मला नरेपाशी सोडलंय, तर मग तिथे जायचंय मम्मीला गेला. चला जाऊयात. तर आलोय मी आता इथे मंदिरापाशी, मला थांबायला लावलेलं. तर हो का बिस्किट. तर मी मम्मीला आता घरी घेऊन आलोय आणि तिकडे पुण्याच्या जवळ जे क जे कोणी लोक राहतात ते सगळे त्यांच्या घरी आलेत आणि पुण्यापासून लांब राहतात ते सगळे ट्रेनिंग सेंटरला थांबणार आज पूर्ण रात्र, कारण की उद्याच election आहे. उद्या पाच वाजता रिपोर्टिंग टाईम आहे त्यांना. त्यामुळे डिसाईड केलं की उद्या सकाळी सकाळी सगळ्यांना चहा घेऊन जाणार आहे. चहासाठी थर्मास नाही आमच्यापाशी, तर मग आपण थर्मास आणायला जाऊया डीमार्टमध्ये. तर चला जाऊयात. आम्ही आलो इथे डीमार्टला थर्मास घ्यायसाठी. हो का, मागच आहे डीमार्ट. तर चला जाऊयात आतमध्ये. ही मिल्टनची बॉटल घेतली एक लिटर, ही ह्याच्यात उद्या चहा न्यायचा. हॅलो मित्रांनो, आज तारीख आहे वीस नोव्हेंबर आणि आज वोटिंगचा दिवस आहे. तर पाच वाजलेत आणि आणि मम्मी चहा घेऊन चालली तिच्या कलिगसाठी. तुम्हाला दाखवतो. हे बघा, मम्मी चहा गाळतीये आणि हा चहा मम्मी थर्मासमध्ये टाकणार आहे. तर आम्ही निघालो आता, चला जाऊयात. टाइम पण निघालोय. Let's go. Hello मित्रांनो, तर मम्मीला सोडलंय मी आता. माझा आउटफिट बघू शकता तुम्ही, पूर्ण बॅटमॅन झालं, बॅटमॅन. आणि म्हणजे खूप थंडी आहे इथे, सकाळचे पाच वाजले आता. सो चला आता घरी जाऊयात. तर मी आता वोटिंगसाठी चाललोय. आज आमच्या इथंच आहे माझं सेंटर, वोटिंग सेंटर भारतीय विद्यापीठपाशी. तर चला जाऊयात आपण. मी आलो इथे भारतीय विद्यापीठ चौकात. हो का, हा भारतीय विद्यापीठचा आपला कात्रजचा चौक आहे. तर इकडे हे व्हेरिफिकेशन वगैरे करतात, म्हणजे एलिजिबल आहे का नाही वोटिंगसाठी. तर मग ह्यांच्यापासून मी आता एलिजिबल म्हणजे चेक करून घेतले, कारण की मी आधार कार्डची प्रिंट आणलेली, तर ती म्हणजे व्हॅलिड आहे का नाही ते चेक करून घेतले. तर त्यांनी बघितलं आणि सांगितलं की हां व्हॅलिड आहे. आणि आता मी हे पण घेतलंय, तिकीट पण घेतलंय, ते दाखवून मग तिकडं हे करायचं आतमध्ये, मग मी वोट करायला जाऊ शकतो. तर चला जाऊयात वोटिंगसाठी. हे बघा, ही लाईन दिसते का, ही लाईनच्या पलीकडे वोटिंग सेंटर आहे आणि त्या वोटिंग सेंटरच्या पलीकडे पण अजून एक लाईन आहे. या लाईनच्या इकडच्या बाजूला गाड्या लावायच्या आहेत, पलीकडच्या बाजूला परमिशन नाही आहे लावायला. त्यामुळे सगळे हे गाड्या ते शिफ्ट करणार आहेत आणि ते या लाईनच्या अलीकडे येणार आहेत. सो चला मी तुम्हाला एकदा वोटिंग सेंटर दाखवतो. ही आपली शाळा आहे. शाळेत इथं इथं वोटिंग करायला लोक येतात. तर माझं पण वोटिंग सेंटर इथंच आहे, तुम्ही बघू शकता. इथं पोलीस पण थांबलेत आणि बाकी सगळीकडे म्हणजे इथे पण पोलीस थांबलेत, हे बघा. आणि ते मुलं पण त्यांची मदत करतायत गाड्या पार्किंगसाठी. तर हा एरिया आहे, इथं बिलकुल गाडी पार्क नकोय आणि त्यामुळे ते इथं जे पण लावतात त्यांना लाईनच्या बा बाहेर जाऊन पार्क करायला सांगतात गाडी. वोट करून झालंय माझं. हो काय मागचं सेंटर आहे आणि हे बघू शकता, वोट करून आलोय मी आता जस्ट. आम्ही चाललोय जरा खायला बाहेर, कारण की मम्मी आणि पप्पा तुम्हाला माहिती आहे ते दोघं इलेक्शनला गेलेत, इलेक्शनचे त्यांना ड्युटी आहे. तर मग ते दोघं गेलेत आणि आता घरी काहीच खायला नाही. त्यामुळं सिद्धी पण काय बनवत नाही, आळशी पोरगी. हो काही तर थांबले, <laughs> ती काय बनवत नाहीये. त्यामुळं आपण आता जाऊयात काहीतरी खायला. मी मॅकडीमध्ये जाणार आहे असा प्लॅन आहे. तर मग चला जाऊयात मॅकडीला. तर मित्रांनो हे बघा, हा मेन्यू आहे इथे. आम्ही हे घेतलंय चिकन चिकन सरप्राईज बर्गर घेणार आहे दोन, आणि ओरिओ सॉफ्ट सर्व घ्यायचं आहे. तर हे तीन आयटम आम्ही घेणार आहे आता. आम्हाला ट्वेंटी सिक्स नंबर भेटलाय आणि हे म्हणजे तिकीट आहे. सिद्धी हाय. आणि इथला ॲम्बियन्स बघू शकता तुम्ही, भारी ॲम्बियन्स. पण आम्ही ही जागा एक्सप्लोअर करणार आहे आता, बघूयात जरा काय आहे. ही स्क्रीन हे बघा, आपण इथून पण ऑर्डर देऊ शकतो. हे बघा, हो का, इथं ऑर्डर देत आहेत, इथं आपण ऑर्डर देऊ शकतो. हो का, start now, where like to eat, take away or eat. आपली ऑर्डर आली आहे. सिद्धीने आईस्क्रीम मागवली आहे आणि आपला हा चिकन सरप्राईज बर्गर. चला मग आता तुम्हाला टेस्ट सांगतो खाऊन झाल्यावर. तर झालंय आमचं इथं खाऊन, आता आम्ही चाललोय बाहेर. सो इथली टेस्ट भारी होती सरप्राईज बर्गरची. आणि सिद्धी, आईस्क्रीम कशी होती तुझी?
ठीक ठीक होती. हा, नाही आवडली.
नीट सांग. <laughs> तिला आईस्क्रीम नाही आवडली, पण मला बर्गर आवडलाय. आणि तुम्हाला दाखवतो मी इथे, इथे ड्राईव्ह थ्रू पण आहे बघा.
एंट्री ड्राईव्ह थ्रू तिकडून आहे. आम्ही कधी गेलो नाही, म्हणजे ड्राईव्ह थ्रूचा असं कधी सिच्युएशन आम्हाला आली नाही आहे म्हणजे ड्राईव्ह थ्रू करायला, पण इथं आहे फॅसिलिटी ड्राईव्ह थ्रू करायची. त्यामुळं तुम्ही डायरेक्ट फोर व्हीलरने पण येऊ शकता इथे. आणि इथून एक्झिट आहे, माझ्या मागून एक्झिट आहे आणि इकडून एंट्रन्स आहे. आता मी मम्मीलाच आणायला चाललो आहे. सकाळी सोडलेलं मी पाच वाजता तिकडे मंदिरापाशी नऱ्यात, पण त्यांना ना आता परत इकडे शिफ्ट केलं आहे वडगाव वा आपल्या वडगावमध्ये सिंहगड कॉलेजमध्ये. तर आता तिकडं आणायला जायचं आहे. तर तुम्हाला टाईम दाखवतो. हे बघा टाईम साडेनऊ वाजलेत. सकाळी पाचला सोडलेलं, आता साडेनऊ वाजता त्यांचं काम झालं इलेक्शनचं. तर मग आपण आता मम्मीला घ्यायला जाऊयात. तिचं आवरलं आहे, म्हणजे त्यांचं सगळं वोटिंगचं वगैरे पूर्ण ते मशीन्स ते पूर्ण सील झालं. तर मग आता आपण मग जाऊयात, चला. हॅलो मित्रांनो, तर मी आता आलो इथं सिंहगडच्या बॅक गेटला. बघू शकता मागं सिंहगडचं मागची साईड आहे आणि तिकडे टीचर्स पण थांबलेत आणि पोलीसची सिक्युरिटी पण बघ एकदम हाय इथे, कारण की इथं सगळे वोटिंग मशीन्स आहेत ना त्यामुळे. तर मग आता मम्मीचा वेट करूया. मम्मी आता पाच मिनटात येते इथे. हे बघू शकता इथं पोलीसची सिक्युरिटी आहे, इथे पण पोलीस थांबलेत आणि आतमध्ये कोणाला सोडत नाहीत. मला पण बाहेरच थांबवलं नाही तर मी आतमध्ये जाणार होतो, कारण की मला माहिती आहे एरिया. हे बघा मित्रांनो, ही तिसरी बस आहे. सात सहा सात बस गेलेत लोक भरून. काय माहिती काय आहे, मम्मीला विचारायला पाहिजे. हो का, अजून एक बस आली आहे. बसवर बस येतात. election झाले तर एवढे लोक कशासाठी चाललेत काय माहिती. हो का, आपलं सिंहगड इन्स्टिट्यूटचा बोर्ड. तर मित्रांनो मम्मी आली आहे, हे बघू शकता तुम्ही. अठरा तासाची ड्युटी करून आली मम्मी. तुला कसं वाटतंय?
मज्जा.
कसं वाटतंय मम्मी तुला? मजा वाटतेय?
गप्पा बसला.
अठरा तास मम्मी, काय जोक आहे का अठरा तासाची ड्युटी?
हम्म, चला चला.
मग कसं झालं election तुझं?
चल चल. चल पटकन, मला आता बोलायचं काही मूड नाहीये.
तर मित्रांनो यांनी इथं थांबवून ठेवलंय. का आमची गाडी आहे आणि त्यांना पण थांबवलंय. खालून कंटिन्यू बस येतात, बस येतात ते बॅलेट मशीन मशीन घेऊन लोकांच्या. का अजून एक बस येते, बसवर बस येतात. आणि मम्मी बोलली अजून तीस चाळीस बस येणार आहे तिथे. कंटिन्यू ह्यांचं रात्रभर चालत राहणार आहे सबमिशन. खूप सारे पेपर्स वगैरे असतात, त्यामुळे ह्यांना खूप वेळ लागतो. हो, अजून एक बस, खूप खूप बस येतात. हे सिंहगडमध्ये तसं आपलं कॅम्पस मोठं आहे सिंहगडचं, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही येणार, पण तरी खूप गर्दी होणार मम्मी म्हणली. बघा आतमधून जरासं बघितलं मी, आतमध्ये वोटिंग मशीन पण दिसतात. हे बघा मध्ये ठेवले त्यांनी वोटिंग मशीन. तर चला आता जाऊयात घरी. आता साडेदहा वाजलेत रात्रीचे आणि आता मी मम्मीला घेऊन आलो आहे. तर आजचा व्लॉग आता इथंच संपूयात आणि आता भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye.